नमस्कार दोस्तानो, बघा आमच्या आज भावाचा डोळा दिवसेंदिवस बघा ही वाढत चाललाय. काय करायचं राव, लय अवघड झाले बघा.
आज
कारण त्याला दिसतच नाही, उलट लय त्रास व्हायला लागलाय.
त्रास मरू दे बरं.
कुठं जायचं हे म्हणलं तर लय अवघड झाले बघा.
तू तुझ्या बायकोनं आज दिवसभर मला टेन्शन दिलं, तू गेला जनावराकडं.
काय म्हणून म्हणतोय, तू पण माझ्या संग येत जात आपला.
इतकं टेन्शन दिलं दोस्तांनो, म्हणून आज मी व्हिडिओ सुद्धा केला नाही टेन्शनमध्ये. लय म्हणजे लय टेन्शन, कानात नुसतं केर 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 एवढं. स्कूटी आज दिवसभर बोंबालती या स्कूटी स्कूटी स्कूटी, गबाळ हल्लं गबाळ दाबलं, लय बेकार. अपशब्द तर एवढी न सांगण्याजोगं अपशब्द वापरते. काय करायचंय?
गबाळ हाणायला गबाळ हाय कुठं, काय म्हणते.
अरे ते तुला माहीत झालं, ते तुला माहीत झालं, तुला मला माहीत झालं ना, पण तिला आता तू सांगितलं पण समजून झालंय.
आता ही कामच करतोय, जसं शहराचं इकडं येईल, मसरात तुझा पैसा होईल तसं आपण कामच करतोय, शेतीतनं उत्पन्न निघालं त्याची कामं करतोय या.
इतकं जे आज टेन्शनमध्ये आहे दिवसभर, लय म्हणजे लय टेन्शनमध्ये दिवसभर आहे.
हा अवघा
नाही माझा तीन चार आबाकडे जाऊन मी आज आबाकडे त्या टेन्शन गेलो नाही.
गावाचं, देवाचं आणि भावाचं गबाळ हाणलं की देव त्याला माफ करत नाही. खरं तर या तीन वस्तूंचं कधीच पैसा रुपया सुद्धा घरात खर्च करू नये. गावाचं, देवाचं, भावाचं, त्याला कधीच सुख मिळत नाही. पण कसं आहे माहिती आहे का, एखाद्याला सवय लागली बोंबलायची, मग आता काय करायचं, उलट तोंड देऊन बार घालून ती जास्तच होते, आपल्याला टेन्शन यायला लागले.
पण काय नसताना बिनाकामात मला टेन्शन दिलं ना आज टेन्शन दिलं.
ए भावा, मी आहे तर अजिबात टेन्शन घ्यायचं नाही.
काय नस काय नसताना आज आज तू
हा, ह्या कानानं ऐकायचं आणि ह्या कानानं सोडून द्यायचं. किती पण बोंबलू होती काय आता त्यांना काय लय हे तांडत बसायचं नाही.
अरे लय चित्र बोलत होता आज दिवसभर, तर
आता घरात मग दोन गाड्या येते की निवांत आणि गाडीत बस म्हणलं का बसत नाही.
तोंडाला तोंड नाही त्याच्या आज दिवसभर, तोंडाला तोंड नाही आज दिवसभर त्याच्या.
काय करायचं,
मला बघते आणि शिवाय देते या.
मी जनावराकडे जातोय आपल्या. आता सकाळी जनावरात गेलो, आता दिस मावतो नका जनावर बांधली ती बसलोय आपलं, तर काय करायचं. मी गाड्याला म्हटलं व्हिडिओ काय केलं नाही, व्हिडिओ काय केलं नाही. तिकडे म्हणला काय मला टेन्शन आले. म्हणजे अरे म्हटलं काय टेन्शन घ्यायचं जीवनात, जीवनात टेन्शन घ्यायचं नसतं कधी.
ये तर भाव टेन्शन कधी कधी आपण वाट मनाला वाटतं ना याला,
आता त्या टेन्शनकडे दुर्लक्ष कर आणि डोळाची तब्येत सांभाळ.
मला मनाला वाटतं ना गोळ्या खाल्ली ते मला वाटतं ना एक रुपया पण आपण हे केलं नाही, कधी दडवून ठेवला नाही.
औषध नाही का,
हे बिचारे बिना कामाचं आपले पण किती वेळ झाला, किती म्हणजे मर्यादा असते रे त्याला पण सहन करण्याची.
बरोबर आहे.
मी येडं बाकडं रागाय भरात काय बोलली का पुन्हा ते गावभर बोंबलत फिरणार पुन्हा, बरोबर आहे नाही सांग?
काय करायचं, येडे लक्षात येत नाही.
लय अवघड काम झाले बघा मित्रांनो, काय सांगायचं तुम्हाला.
हे डोळा एक आज दिवसभर फना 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 करतोय लय. आतनं उठले रांजणवाडी,
अरे ती दोन तीन दिवस झाला तर भरच असते.
आतनं उठले रांजणवाडी.
हम्म, आता एक दोन तीन दिवस गेले का की ओके होते.
बरंच जण म्हणते लसूण लावा, पर ती बाहेर नसतं तर लसूण लावले, आतनं कसं लावायचं लसूण?
नाही नाही, ती डोळा बाद होऊन जायचं, काय करायचं.
लय बेकार आतनं. आणि ते पण ह्या कोपऱ्यात ओके हात सुद्धा लावली ना.
अरे एखादं इंजेक्शन घेऊन आला ओके.
अरे काल दोन इंजेक्शन घेतली भावर, ह्या कोपऱ्यात झाले नेमकं. आणि ती असं ठणका मारते ठसा ठसा. गोळ्या दिल्या ठणक्यावर, गोळ्याचा अंश आहे तोपर्यंतच राहते दुखाचं. गोळ्याचा अंश संपला का दुखतंय बघा.
नाही नाही, ती रांजणवाडी लय बेकार बघा.
आणि
आणि ती पण दुसरीकडे कुठे असतं चालतं, डोळ्याला म्हणलं काय टेन्शन येतं.
डोळ्याला लय टेन्शन यायला लागले आज,
काय करायचं, लय टेन्शन आहे.
लय म्हणजे लय बेकार आहे.
पण असू द्या, आपण पण नामायचं नाही.
तर उद्या पुण्याला जायचं म्हणतोय आणि काय सगळं ही राडा झालाय, असं कसं जायचं?
चष्मा घालून जायचं, त्याला काय भ्यायचं.
त्रास होतोय. विनायक दादा ही मगाशी आली ती जाया म्हणली ते उद्याला, पण काय करायचं.
मग जावा की.
ही ना उगा ही असंच नेमकं बाई ही सुजलंय कसं असं. डोळा माझा किती बारीक होता आणि किती मोठा, खालचं पापणे किती मोठलाट झाली या.
लय मोठा झालाय.
गावात गेलं म्हणते, मागाशी गेलो तर पोरं शाळेत नाणार तर काय झालं म्हणायला लागली सगळी म्हणते पूजानं, अरे पूजानं हाणलं का डोळ्यावर म्हणते मला गावातली चौकातली सुद्धा.
माशी चावली का?
काय सांगायचं आता, म्हणजे एवढं बेकार कंडिशन झाली या. काय रे पोरानो, थांब बाबा, बसा जरा बाहेर. हा शांत बसा.
पोरा एक लय किरकिर करते बघा काय.
लय म्हणजे लय कालवा करते ती,
अभ्यास करायचं सोडून देते ती आणि उगाच मारामाऱ्या करत बसते, मग खोड्या करते.
खोड्या करते एकामेकाला.
काय करायचं,
उद्या बस सरळ कर उद्या सकाळपर्यंत.
दोन दिवस लागते, भर असतो दोन तीन दिवसाचा बसायला लागेल.
गोळ्याला का डॉक्टरनं काय बराबर देत नाही त्या कोण आणतो.
अरे त्याच्यात एखादी ट्यूब सोडाय, थंड पडायची ट्यूब सोडाय पाहिजे. सारखंच करू नको.
लाल लाल भडक झालेला भावला.
जितका तू डोळ्याला असं त्रास देते तेवढं ती जास्त दुखणार. डोळ्याला त्रास देऊ नये.
मी आता पुण्यासनं जाऊन आलो ना, सरळ आपला तुझ्या संग आपला येळभर येतो जनावराकडं.
ते जनावरांना आलेलं बरं आहे, डोक्याला टेन्शन नाही, निवांत आपलं मस्त शेरडं राखायची, व्यायाम ही सगळं होतं.
डोसक्या डोसक्याला ताप नको लागा, इथं लय घरी ताप, लय म्हणजे लय टेन्शन घरी. याहून त्याहून सारखं वेगळं इशे वेगळं इशे घरात निघत बसते, तर ती टेन्शन मला येतं या.
मग काय,
राखू आपले दोघ जण जनावर, डोसक्याला ताप नको.
मग काय,
मी सरळ जनावराकडे येतो आपलं.
ते कसं माहिती आहे का, घोड्याला पाणी न्यायचं काम आपलं आहे, पण पेज का नाही पेज त्यांचं काम आहे. उगाच काय तर बाता मारत बसतील.
पोरं घेतो का लय कालवा करायला ती, घे घरात घे घरात, दरवाजा हाणायला लागली ती.
ए पोरांनो, या अभ्यासाला,
पोरं घ्या जरा अभ्यास त्यांचा घे.
त्याचा अभ्यास घ्यायला लागतोय.
शांत बसा, शांत बसा जरा पोरांनो, गालावा करू नका अजिबात.
शांत बसा पोरांनो.
बसा इथं, बसा. तसं नुसतीला का दप्तर घेऊन फिरताय, हातरा तसं जरा.
अहो, ती इंग्रजीच वाचता येणार, ती इंग्रजीच वाचता येणार काय अभ्यासाला.
आ तिथं हातरा जरा. इंग्रजी आबा आल्यावर शिकवते आता. हो हो आणि तर लय आगाव ते जरा लावा, दार लावा, बाहेर जात हे तर लय आगाव बा. बेन बेन एवढा आगाव आहे. हम्म हाय कर यात ह्यात हाय कर. हा कस कसं
सरांनी शिकवलं या पहिलीच्या.
होय
आम्ही त्याच्या वर्गातून सर गेलं वर सर होतं त्यांच्या आईचं.
होय बघा ह्याचा कसा आगावपणा चालू बघा. त्याला हे जेव्हा बसायचा ह्या ह्याच्यावर तो का तिला दे दिला जा म्हणतोय बघा. किती आगावपणा करशील ग मोठ्या बहिणीला. हा
घाटाला पायऱ्या शंभर आली बहार.
पोरानो हातरून करा गेला आम्हाला, हातरून करा, अभ्यास करा. काय काय राहिलं तू तुझा काय काय अभ्यास राहिलाय?
अहो, ते इंग्रजी वाचायला काय
इंग्रजी इंग्रजी सोडून अजून काय राहिलाय?
ते इंग्रजी सगळं पाठवलं या.
दुसरं काय नाही ना? थांबा आता आबा आलं ना, कुठं आहे?
हा?
इंग्रजीत पाठवलंय का अभ्यास? इंग्रजीत पाठवला का?
तुमच्या मोबाईल.
मोबाईल मोबाईल कुठं आहे? आणि इकडं. हा तू खुर्ची बसली बी, बरोबर खुर्ची बसली म्हणून मला सांगते बघा.
मला एक दोन.
त्याला खुर्ची तर खुर्ची अगं पडेल ती, पडेल. उतर खाली, खाली उतर, उतर खाली.
उतर थांबा की लावते.
बघतो माझी मी, तिला खाली उतर, तिला खाली उतर.
आणू खाली उतर. हा.
ए चला बसायला पोरांनो, आणा तुमची पुस्तकं.
या याचा अभ्यास काय काय ग्रुपवर पाठवलाय बघ, इंग्लिश बद्दल टाईप करून पाठवलंय.
हा त्यांचा अभ्यास आहे, अभ्यास घ्यायचा आहे. चौथीचा अभ्यास आहे. भागाकाराची दहा उदाहरणं पाहिजे आणि इंग्रजीचं प्रत्येक मुळाक्षर दोन दोन शब्द लिहायचे. इंग्रजी मुळाक्षराचे दोन दोन शब्द लिहायचे. अभ्यास करायचा आहे.
ते अभ्यास जेवढा सांगितलं त्याला शिकव त्याला.
हा याचा पहिलीच अभ्यास काय, एक दोन तीन चार पाच नऊ पर्यंत वाचन लेखन दहा वेळा करायचं.
मोनाचा अभ्यास काय बघ
चला
पोरानो. आलो तू चल बाहेर, त्यांना अभ्यास करू दे.
आणा पुस्तक,
आणूला बाहेर काढतो बघा दोस्तानो. आणि अजिबात हे करत नाही. आणू चल बाहेर, तू चल बाहेर, तुला बाहेर नेतो चल.
आणा पुस्तक.